तसं पाहायला गेलं तर सगळ्याच पूर्ण देशभरात जिथं काँग्रेस स्वतःचं सरकार स्थापन करू इच्छितं, त्यांनी स्वतःकडे लक्ष देण्याची गरज आहे. कारण आज भाजप प्रत्येक गोष्टीत एवढं इफेक्टिव्ह का ठरते? अशा काही गोष्टी किंवा काही अंमलबजावणी त्यांनी करतायत, अशा काही योजना त्यांच्याकडून राबवल्या जात आहेत ज्याच्यात काँग्रेस स्वतः कमी पडते. किंवा मागच्या 2-3 ह्याच्यात महाराष्ट्रात पण आपण बघत आलो की काँग्रेस तसं खूप खाली खाली, म्हणजे दिवसेंदिवस त्यांचा जो टप्पा होता एक की आपण निवडून ह्या जागांवर येतो, त्या जागा दिवसेंदिवस कमी होत चालली. तर काँग्रेसला तशी स्वतःकडे लक्ष देऊन स्वतःवर, त्या पक्षावर काम करण्याची गरज आहे असं तरी मला वाटतं. तर दोन्ही पक्ष सोडता मी असा एक स्ट्रेट फॉरवर्ड म्हणून जर विचार करायला लागले की EVMचा घोटाळा जो म्हणतात तो कितपत खरा किंवा कितपत खोटा, तर ते म्हणजे एक तरुण म्हणून किंवा मला त्या गोष्टीचा कन्सर्न आहे म्हणून त्या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. एवढं म्हणजे सध्या बिहारमध्ये सगळ्यात टॉप नोच जे मतदान झालं ह्या वर्षीचं, ते एवढं होत असताना पण काँग्रेस परत खाली येते, भाजप एवढ्या उच्चांकी मतांनी निवडून येते, तर ते बघण्यासारखीच गोष्ट आहे, म्हणजे की नक्की एक्झॅक्ट झालं काय असावं.